जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट रेसिपी सोबत आली आहे. पण आजची रेसिपी माझी नसून माझ्या मम्मीची आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ती ही रेसिपी बनवत आली आहे. तर बाहेर मस्त पाऊस पडत होता, त्यातल्या त्यात मम्मीने पालकची भाजी आणलेली. तर मला पालक ना मम्मीच्या हातचाच फक्त आवडतो आणि ती बनवते देखील वेगळ्या पद्धतीने. पालकाचा गरगटा म्हणते ती त्याला. आपण पालकची पातळ भाजी देखील म्हणू शकतो. प्रत्येकाच्या घरी बनवायची पद्धती वेगळी असते. तर म्हटलं चला आज माझ्या मम्मीची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तिने सगळी अगदी वाटणापासून सगळी तयारी मला करून दिली आहे. तर म्हटलं चला आपलं आयत्यावर काहीतरी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, सगळ्यात आधी ही भाजी बनवण्यासाठी ना हे बघा मम्मीने ना इथे पालक, मुगाची डाळ आणि आपले कच्चे शेंगदाणे असतात ना त्याच्यामध्ये अगदी मस्त वॉश करून त्याच्यामध्ये पाणी टाकून कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत. तर आता हे तर आपलं रेडी आहे. आता भाजी कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी कढई तापवून घेतली आहे. त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे तेल ॲड करते. तुम्ही पालकनुसार किंवा तुम्ही तेल कमी जास्त कसं खाता त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. आता आपल्याला गॅस ना फुल करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं जिरी मोहरी टाकणार आहे मी. मस्त तडतडली की त्याच्यामध्ये इथे कढीपत्त्याची पानं आणि आता मम्मीने इथे ना हे वाटण देखील करून ठेवलंय. मिरची, लसूण आणि कोथिंबीर ते पण ह्याच्यात टाकायचं आहे. या वाटणामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, तुमच्या म्हणजे आवडीनुसार तुम्ही मिरची ॲड करू शकता आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून हे वाटण मिक्सरला पाण्याचा वापर न करता बारीक केलेलं आहे. तर हे वाटण अगदी तेलात 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त करपवायचं पण नाहीये. तर हे बघा आपलं वाटण छान तळलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद टाकायची आपल्याला, थोडंसं मिक्स करायचं आहे. आणि आता जे आपण पालक, शेंगदाणे, मुगाची डाळ शिजवून घेतलेली ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आहा, अशी मस्त फोडणी बसली पाहिजे राव, तरच भाजीला चव लागते. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता नंतर तुम्ही ना भाजी खाऊन बघा, त्याच्यानंतर मीठ कमी जास्त वाटलं तर टाकू शकता तुम्ही, कमी वाटलं तर सॉरी, जास्त वाटलं तर नको. मी वाटण करताना ऑलरेडी टाकलेलं ना, त्यामुळे मी आता मीठ वगैरे काही ॲड करत नाहीये. तर आता हे थोडंसं घट्ट वाटतंय मला, तर मी ऑलरेडी इथे पाणी बॉईल करत ठेवलेलं. तर आता अगदी थोडंसं अर्धा ग्लासभर मी पाणी ॲड करते आणि हे ऑलरेडी आपण शिजवलंय, त्यामुळे अगदी उकळी काढायची, 5 मिनिटं ठेवायचं गॅसवर आणि मस्त कोथिंबीर टाकून ना सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारी आपली पालकची भाजी रेडी आहे. रस्सा भाजी त्याला तुम्ही म्हणू शकता, पालकचा गरगटा म्हणू शकता. माझी आजी देखील ही भाजी ना खूप आवडीने बनवायची आणि गावी गेलं की कसं भाकर कुस्करून ह्याच्यात खूप छान लागायची. आणि आता इथे भाकर बनवते मम्मी, पण मला भाकर काही जास्त आवडत नाही. मी चपातीसोबतच असं मस्त काला करून चुरून खाते. तर हे बघा किती दिसायला अप्रतिम दिसतीये राव, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.